नमस्कार मित्रांनो, पीक कापणी अहवालानुसार पंच्याहत्तर टक्के पीक विमा दोन या दोन जिल्ह्यात. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षाच्या स्थितीमुळे राज्यात अनेक ठिकाणी अत्यंत कमी प्रमाणात पाऊस पडलेला आहे. म्हणजेच मागच्या वर्षी अजून प्रमाण कमी होतं, त्यामुळे राज्यात पाऊस कमी झालेला आहे. दरम्यान खरीप हंगाम खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यावर राज्य आणि केंद्र सरकारने मदतीची घोषणा करण्यात आली होती. उत्पन्नाच्या दृष्टीने पंतप्रधान पीक विमा योजनेतून पंचवीस टक्के ग्रामीण देण्यात आला आहे. पूर्वीच रक्कम बाबत कापणीनंतर निय निर्णय घेणे असं सुद्धा सांगणार. दरम्यान खरीप गेल्यानंतर रब्बी हंगामाच्या कापण्यास सुरू झाल्या तरी वीस कोटी रुपयांचा दुसरा आता कंपन्या देण्यात आलेला नाही. त्यामुळे शेतकरी विम्याचे दुसऱ्या व्यक्तीचे प्रतिशत आहेत. खरीप भाग योजनेतून राज्यातील पंचवीस जिल्ह्यांमध्ये पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार शेहेचाळीस पीक विमा जाहीर करण्यात आलेला आहे. पीक पीक विमा यादी. तर शेतकरी मित्रांनो,
देण्यासाठी कृषी विभागाने पीक कंपन्यांचा अहवाल आधारावर दिला जात असतो. त्यामुळे सरासरी उत्पन्न ठरवण्यात येते व त्यानंतर शेतकऱ्यांना उत्पन्नाचे कमी असलेल्या पूर्वी नंतर पंचवीस टक्के आक्रमण वजा करून विविध रक्कम शेतकऱ्यांना देण्यात येते. असेच त्यानंतर कृषीपर्यंत तयार केलेली पीक जावा पीक विमा फोटो अपलोड करावा लागतो. तर शेतकरी मित्रांनो, उत्पन्नाचे हे अलीकडे नुकसान भरून मिळू शकते, पण
शेतकरी खाते रक्कम जमा झाली नाही व दरम्यान राज्य सरकारने पहिला हप्ता दोनशे कोटी रुपये शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. कारण पंच्याहत्तर टक्केची जे पीक कंपन्यांचा फाईल पीक विमा फोटो उपलब्ध केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.